दादा नमस्कार मंत्री महोदय नमस्कार. अच्छा असं आता असं आहे की माझं जे अमरावती जिल्हा आहे ना खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला संत्रा होते सोयाबीन होते कपास होते तूर होते मूग होते. आता काय झालेलं आहे आमचे काही मंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये ना तहसीलदार आणि कलेक्टर जिल्ह्याचे अं, याच्यावर काही मंडळ सोडलेले आहे. माझी विनंती आहे शेतकऱ्यांचे अं, मार्फत की आपण सरसकट त्यांना आदेश द्या.
ओके
हा हा हा
आणि पंचनाम्यातून शंभर टक्के त्यांना आपण हे करू. फक्त मला काय का फक्त ते कुठल्या तहसीलदारला मला एखादा तहसीलदारचा किंवा आमच्या कृषी अधिकाऱ्याचा एक नंबर टेक्स्ट मेसेज पाठवा मी व्हॉट्सअप बघत आहे टेक्स्ट मेसेज पाठवा आणि पाठवून मी त्यांना लगेच ती व्यवस्था करतो ती सगळे पंचनामे करायची.
हा. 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 माझी विनंती आहे सगळे शेतकरी रडत आहे आणि सगळ्यांना अपेक्षा आहे की आपण सरसकट सगळ्यांचे पंचनामे सांगून द्या आणि मग आपण पाहून घेऊ. हा हा
सरसकट सांगता ऐका ना सरसकट कसं होतं आपण आता सरसकट जर आपण सरसकट जर जिल्ह्यावर
हा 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 ठीक आहे ना. मी कलेक्टर साहेबांचा नंबरही आपल्याला पाठवते आणि एक आधी तहसीलदारांची नंबर पाठवते मी. आपण एकदा त्यांना सांगून द्या ना. आपलं पूर्ण अमरावती जिल्ह्यातच खारपान पट्टा आहे संत्र्याचा भाग आहे सोयाबीन आहे सगळं आहे मी तुम्हाला डिटेलच पाठवते खूप खूप फक्त आमच्या शेतकऱ्या.